9 रुपयापासून स्टार्टिंग होतं.
डायरेक्ट नऊवारी घ्या, अंगाला लावा, तयार.
45 रुपयाची साडी जी असणार आहे ना.
म्हणते की आई तुला पैठणी साडी घेऊया.
हा, कारण 10-10 हजारची 1000 रुपयामध्ये भेटते.
काय सांगतेस ग बाई, तुला एवढं प्राइस कसं काय माहिती आहे?
व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे.
आता हा आम्ही जे व्हिडिओमध्ये बघितलंय ते खरंच रिअल आहे की नाही, आम्ही तेच एक्सप्लोअर करण्यासाठी खरं तर इथं आलेलो आहोत. ठीक आहे, बघूया काय होतंय ते.
तर नमस्कार मंडळी, तर आज मी आलेली आहे Ajmera Fashion सुरत या ठिकाणी. तर म्हणजे जवळपास मी गुजरातला 2-2.5 वर्ष झालेली आहे. तर इतक्या दिवस आपण गुजरातला राहिलो आणि इतके मला प्रश्न होते की ताई गुजरातला खूप कपडे स्वस्त आहे. कापडांच्या व्यवसायासाठी आपल्याला सुरत हे आधीपासून माहिती आहे. मी अक्षरशः लहानपणीपासून ऐकलंय की सुरतला चाललोय कापड खरेदी करण्यासाठी. तर आज मी स्वतः सुरत अजमेरा या ठिकाणी आलेली आहे तुमच्यासाठी व खुद माझ्यासाठी सुद्धा काहीतरी बिझनेस आयडिया घेण्यासाठी. तर सुरतला आल्यानंतर सर्वात पहिले मी आले अजमेरा फॅशनला. तर या ठिकाणची सगळी जी गोष्ट आहे ना ती माझ्यासाठी नवीन आहे. तर वैशाली मॅम आपल्यासोबत आहे, तर त्या आपल्याला बिझनेस कसा करायचा कमीत कमी पैशामध्ये ते सगळं सांगणार, राईट?
एक्झॅक्ट, बरोबर. कमीत कमी तुम्ही किती मध्ये तुमचा बिझनेस स्टार्ट होणार आहे तर तुम्हाला त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे की आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी कसा खास होणार आहे.
Right right right. चला मंडळी, आपण सगळं काही बघूया. तुमच्या मनातले ते सगळे प्रश्न आज सॉल्व्ह होणार आहे आणि माझे सुद्धा खूप सारे प्रश्न होते, ते सगळे मी सॉल्व्ह करूनच जाणार आहे या ठिकाणी.
आता लगन सराईमध्ये लागणारा बस्त्याची सुद्धा तुम्हाला टेन्शन नाही, कारण की हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल होणार आहे.
मंडळी, हे असणार आहे प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन जे स्टार्टिंग होतं 45 रुपयापासून. पण 45 रुपयाची साडी जी असणार आहे ना ती यूज करताना येणार तुम्हाला, डेकोरेट वगैरे करण्यासाठी कामात येणार आहे. जर यूज करण्यासाठी आणि सेल करण्यासाठी जर हवं असेल तर 99 रुपयापासून तुम्हाला चांगल्यात चांगली क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता बांधणीचं पण खूप सुंदर कलेक्शन आहे. सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. जे पण कलेक्शन आपल्याला घ्यायचंय ते सेट वाईज घ्यायचंय. ज्या महिलेला बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यांच्यासाठी हे प्लॅटफॉर्म खूप बेस्ट असणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईनची पण इथे सुविधा मिळते. प्रिंटेड जर तुम्ही बघू शकता भरगच्च तुम्हाला इथे पूर्ण कलेक्शन ही कलेक्शन एकापेक्षा एक इथे व्हरायटीज मिळणार आहे.
आपल्याला या ठिकाणी होलसेल भावामध्ये त्या सगळ्या साड्या मिळणार आहे, ज्या आपण 1000 रुपयात बाहेर घेतो त्या 1000 रुपये तुम्ही किती तर काय तर घेऊ शकताय. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
मॅम, ज्या महिलांना बिझनेस करायचा आहे, ज्या व्यक्तीला बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठीच हे प्लॅटफॉर्म आहे.
ओके,
एक किंवा दोन पीस मध्ये डील नाही करत Ajmera Fashion.
अच्छा, तर म्हणजे तुम्ही मेक शुअर करा की तुम्ही म्हणाल नम्रता आम्हाला एक किंवा दोन साडी पाहिजे तर असं मिळणार नाही.
हा,
जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला हा गठ्ठाच घ्यावा लागेल.
बिलकुल.
तर आपल्याला आता कॅटलॉग,
हे बघा कॅटलॉग पीसेस. आता बऱ्याच महिलांनी बिझनेस स्टार्ट केला असेल, बहुतेक त्यांनी प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन ठेवलं असेल, पण थोडे आपण मिक्स मॅच करून जर कॅटलॉग पीसेस ठेवले
तर आपल्यासाठी बेस्ट असतं आणि कस्टमरांसाठी पण बेस्ट असतं. आणि प्रत्येक
म्हणजे कॅटलॉग मध्ये जे तुम्ही दाखवलंय ते एक्झॅक्टली सेम आहे.
एक्झॅक्ट एकदम एकदम सेम आहे. मला तुम्ही सांगा, मी कलर्स तुम्हाला सांगते. बघा, ग्रीन कलरचा आहे का बघा बरं, चेक करा.
अगेन पिंक नाही, आता आपण वेगळा कलर बघूया. माझा फेवरेट हा बघूया. हा हा, वाव, तुझ्या साईड खोलून बघू का?
ओके, हे बघा, हा कलर आहे, सेम पीस आहे, बघू शकता. अगदी सुंदर आणि छान आहे. लेस पायपिंग लेस सोबत. हो हो, बघा बघा, पायपिंग लेस मिळणार आहे अगदी सुंदर. त्याच्यावर तुम्हाला मी सेम पीस पण दाखवते.
वाव, लेंथ वाईज पण खूप छान आहे आणि ऍज it is आहे.
लेंथ वाईज हे बघा,
कलर वाईज सुद्धा एकदम सेम आहे, लिटरली एकदम छान.
एकदम सेम आहे, बिलकुल एकदम सेम,
आणि कलर सुद्धा किती सुंदर आहे.
एकदम छान आहे.
हा,
हे बघा, या साईडला पूर्ण प्रिंटेड साड्यांचं तुम्हाला इथे कलेक्शन मिळतं. तुम्हाला जसं हेवी मध्ये हवं असेल, वर्क मध्ये हवं असेल, सिरोस्की मध्ये हवं असेल, या मॅम. तुम्हाला बिझनेस स्टार्ट करण्यासाठी नक्कीच प्रिंटेड साड्यांचं एकापेक्षा एक तुम्हाला इथे कलेक्शन दिलं जातं. पण एकच अट असते मॅम की तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावं लागतं, तिथे सिंगल पीस नाही मिळत. बऱ्याच गावाकडे महिला विचार करत आहेत बिझनेस स्टार्ट करायचा, बिझनेस स्टार्ट करायचा, पण त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म नाही मिळत. आणि बरंच आता सोशल मीडियाचं एवढं क्रेज झालंय लोकांना, युट्यूब ज्याचं बघितलं, ज्यांचे व्हिडिओ बघितले, स्वतः सांगितले की लगेच मार्केट हा त्यांच्याकडे वळतात मग.
ऍक्च्युली हा, लगेच, हा लगेच घ्यायला तयार. आता माझ्याचकडे इतक्या बायका आहेत की ताई काहीतरी सांग, आम्हाला बिझनेस करायचा आहे.
हा, बिलकुल
तर मला वाटते की ह्यापेक्षा सुंदर काहीच नसू शकते.
बिलकुल एक्झॅक्ट. आता हे आहे फॅन्सी साड्यांचं कलेक्शन.
हा, ओके.
इथे या सेक्शन मध्ये पण सेम आहे, इथे पण खूप रश आहे कस्टमरांचा. तर इथे पण तुम्हाला स्वस्तात आणि चांगलं. तुम्ही हे बघू शकता, पाऊच मध्ये खूप सुंदर आहे, ग्रे कलर कॉम्बिनेशन मध्ये ही साडी तुम्हाला मिळणार. बघा,
वाव, खूपच सुंदर आहे खरं. याची काय प्राइस आहे?
खूप सुंदर. याची प्राइस मी तुम्हाला सांगते. जर म्हणजे मी प्रत्येक साडीचा प्राइस नाही सांगू शकत, तुम्ही स्क्रीनशॉटही घेऊ शकता. कारण काय असतं ना, तुमच्यासारखंच दुसरं एखादा व्यापारी असेल तर त्यांनी आमचा जो व्हिडिओ आहे तो बघितला तर मॅम थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो.
एक्झॅक्टली.
त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, स्क्रीनशॉट घ्यायचा, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉल करायचा आहे.
तुम्हाला काहीही असेल तर इन्क्वायरीसाठी मी नंबर दिलेला आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही कधीही कॉल करा. जर तुम्ही रात्री माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही मध्यरात्री सुद्धा इन्क्वायरीसाठी कॉल करू शकता.
कॉल करू शकता. अगदी हो, बरोबर बरोबर आहे.
त्यामुळे असं नाहीये की उद्या सकाळी उठून कॉल करेल.
बिलकुल. या साईडला पण ऑफलाईनचं कस्टमर दिलं गेलं आहे. तर बऱ्याच ठिकाणी कसं होतं ना, काहींना प्रॉब्लेम येतो की आमचा लँग्वेज इश्यू, म्हणजे तुम्हाला लँग्वेज इश्यू असा असतो की मराठी, हिंदी, तमिळ, तेलुगू, तुमचं जे पण लँग्वेज असेल ना मग तुम्हाला इथे सेल्स पर्सन दिला जातो, कारण की तुम्ही त्यांच्यासोबत एकदम कम्फर्टेबल राहा.
कम्फर्टेबल. इव्हन मला आता इथे आल्यानंतर इतकं कम्फर्टेबल फील होत आहे ना की मला वैशाली मॅम भेटली म्हणजे मी एक्सपेक्ट केलं नव्हतं की अजमेराला आल्यानंतर मला कोणीतरी मराठी मिळेल.
मराठी मिळेल. हे बघा, एकदम सुंदर आणि छान आहे.
खूप छान वाटलं खरं भेटून.
बघा, पार्टी वेअर कलेक्शन आहे. आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेलाच आहे, तर बघू शकता अगदी सुंदर आणि छान तुम्हाला हे कॉन्सेप्ट पार्टी वेअर कलेक्शन इथं मिळणार आहे.
वाव, सुंदर आहे.
यासारखं कलेक्शन आहे जे बाहेर तुम्हाला 3-4 हजारापर्यंत मिळतं.
हो, आणि आपल्याकडे काय प्राइस आहे?
आपल्याकडे त्याच्यापेक्षा स्वस्त असणार आहे, कारण होलसेलमध्ये सगळे प्रोडक्ट मिळतात. तर आणि प्रत्येकाला स्वस्त गोष्ट कुठली असेल ना मॅम, प्रत्येकाला अट्रॅक्ट करते आणि प्रत्येकालाही आवडत असते.
ती लगेच अट्रॅक्ट होते. हा.
बघा, म्हणजे आवडत असेल ना, आरामात तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालतो, त्याच्यात तुम्हाला एकदा फक्त कॉल करायचा, आमच्यासोबत तुम्हाला कनेक्ट व्हायचंय. बघा, या साईडला पण तुम्हाला फॅन्सी साड्या तुम्हाला इथे मिळणार आहे. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. जस्ट आताच जे प्रॉडक्ट आले आहे ना साड्यांचं, या साईडला आलेलं आहे आणि थोडं सेटअप करणं पण चालू आहे. थोडं आपण सॅम्पल्स पण बघूया. या साईडला लावलेलं आहेत मॅम. हे बघा, या साईडला तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर आणि छान छान तुम्हाला इथे साड्यांचे सॅम्पल्स काढून दिलेले आहेत.
ओके.
या पद्धतीने बघू शकता.
अच्छा, तर मला सांगा, आता सपोज कोणाला लग्नाचा बस्ता वगैरे बांधायचा आहे तर त्यासाठी पण तुम्ही देतात नाही?
हा, बस्त्यासाठी देतो, पण तुम्हाला मगाशीच म्हटली मी की तुम्हाला सिंगल पीसेस नाही.
सिंगल पीसेस नाही मिळणार.
आणि आपल्या मराठी लोकांना कसे क्वांटिटीत डिमांड असते, आहेरांसाठी क्वांटिटीत मागतात ते, तर तुम्ही क्वांटिटीत सेट वाईज सगळे कलेक्शन घेऊ शकता.
हो हो,
आणि या साईडला बघा, किती सुंदर बॉक्स पॅकिंग पण आहे, अगदी सुंदर.
घेऊ शकता. वाव.
म्हणजे सर्वात मेन हेच आपलं इम्प्रेशन असतं मॅम, ज्या लोकांना बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर असं सुंदरसं पॅकेजिंग पण ठेवलं तरी तुम्हाला आरामात मार्जिन मिळत असते.
बरं, आता ह्या पॅकेजिंग मध्ये आहे काय मला सांगणार का?
अगदी अगदी, हा, बिलकुल नाही नाही नाही, बिलकुल नाही.
म्हणजे तुम्ही ठेवून देताय लगेच?
दाखवते मी तुम्हाला. हे बघा, खूप सुंदर साडी आहे, रेड कलरची आहे.
हा हा. वाव.
बघा, खूप सुंदर आहे, अगदी छान. पूर्ण जसं सेम पोस्टर आहे तसंच तुम्हाला मिळणार आहे.
हा. वाव.
दुसरं पण बॉक्स दाखवते, नाहीतर मॅम म्हणतील की ते बॉक्स दाखवलं आणि दाखवलं नाही, तर आपण हे पण बघूया. हे पहा, याचं पण पॅकेजिंग खूप सुंदर आहे.
मैन मैचिंग
हे पहा मॅम.
हे नवरीसाठी वगैरे छान वाटेल नाही?
आके बात कर.
हा, नवरीसाठी पण तुम्ही घेऊ शकता, अगदी सुंदर आहे. आणि बऱ्याच लोकांना वाटतंय ना काहीतरी युनिक कलेक्शन हवं, तर तुम्ही हे कलेक्शन ठेवू शकता.
Unique collection.
पॅकेजिंग पण सुंदर आहे आणि विथ त्याच्यामध्ये साडी पण खूप सुंदर आहे. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला सुंदरसं बॉक्स पॅकिंग मिळणार आहे.
वाव.
आणि काय असं ना, महिलांना जास्त म्हणजे आपण म्हणतो की लालच असते प्रत्येक गोष्टीत, व्हरायटी पाहिजे.
प्रत्येक गोष्टीची व्हरायटी पाहिजे.
आपण स्वतःही दुकानात गेलो ना मॅम की एक किंवा दोन व्हरायटीने खुश नाही होत.
हा, नाही होत.
आपण दुकानदाराला एवढं वेळ करतो की हे हवंय ते हवंय आम्हाला, असं त्याच्यासाठी तुम्ही व्हरायटीज मेंटेन करून ठेवू शकता.
ते हवंय.
या साईडला कॉटन साडीचं पण कलेक्शन आहे, बघू शकता. भरगच्च तुम्हाला इथे कॉटन साड्यांचं कलेक्शन इकडं मिळणार आहे. पुढचं पण बघणार आहोत, सर्वात म्हणजे महत्वाचं आणि सर्व मराठी लोकांना आवडणारं कलेक्शन.
मी तेच वाट बघतेय कधीची कधी मला.
मॅडमांना एक्साइटमेंट आहे की आपल्या मराठी लोकांचं कलेक्शन म्हणजे की काठापदराचं कलेक्शन असणार आहे. हे पूर्ण सिल्क साड्यांचं कलेक्शन आहे मॅम.
एक्झॅक्टली. वाव,
तर आपण बघणार आहोत की इथे कसं कलेक्शन आपल्याला दिसणार आहे.
खूप छान
तर इथे टेबलावर I think sample काढलेत, आपण वन बाय वन बघणार आहोत. हे बघा, फर्स्ट वाला मी तुम्हाला दाखवते. अगदी सुंदर तुम्हाला हे कॉन्ट्रास्ट मध्ये जे लेस कॉम्बिनेशन आहे, हेच महिलांना जास्त अट्रॅक्ट करतं की किती सुंदर तुम्हाला हे काठापदरामध्ये कॉम्बिनेशन मिळणार आहे.
कॉन्ट्रास्ट आहे.
या पद्धतीने तुम्हाला पूर्ण हे कलर्स मिळतात. बघा, सेम टू सेम तुम्हाला अशी साडी मिळणार आहे. सेट वाईज घ्यावं लागतं आहे, एवढाच फरक आहे, कारण ज्यांना व्यवसाय करायचा आहे, ज्यांना बिझनेस करायचा आहे, त्यांच्यासाठीच हे प्लॅटफॉर्म आहे. हे बघू शकता, अगदी सुंदर तुम्हाला जरीचं प्रॉपर विविंगचं काम मिळणार आहे.
जे कॅटलॉग मध्ये दिलेलं आहे ॲज it is same, एकदम सेम.
एकदम सेम येणार आहे मॅम. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला पॅकेजिंग मिळणार आहे.
वाव,
हे बघा, या पद्धतीने तुम्हाला सुंदरसं बॉक्स पॅकिंग मिळणार आहे. बघा, खूप छान छान कलेक्शन आहेत.
खूपच छान आहे, खूप छान आहे.
अजून 2-4 व्हरायटी दाखवते मी, ज्या की ऑर्गेन्झा सिल्क मध्ये पण खूप ट्रेंडिंग आता चालू आहे. या साईडला मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, खूप सुंदर आणि छान छान कलेक्शन आहे. बऱ्याच महिलांना वाटतंय घरी बसलो आहे, रिकामं आहेत, त्याच्यापेक्षा तुम्ही एक बिझनेस स्टार्ट करू शकता हे सगळे कलेक्शन ठेवून. बघा, अप्रतिम आणि सुंदर छान छान डिझायनर पीस तुम्हाला इथे मिळतात. ऑर्गेन्झा सिल्कमध्ये असो, काठापदरामध्ये असो, सगळे कलेक्शन तुम्ही इथून परचेस करू शकता. जर तुम्हाला डायरेक्ट यायचं असेल मंडळी तरी तुम्ही येऊ शकता. पिक अँड ड्रॉपची पण तुम्हाला इथं सुविधा मिळणार आहे.
काय ती कशी मिळणार?
बिलकुल सुरत स्टेशनला जसे तुम्ही येतात ना, तुम्हाला फक्त कॉल करायचा असतो, तुम्हाला तिथे घ्यायला तिथला व्यक्ती येऊन जातो.
1038. हाँ, 1338.
म्हणजे जो इन्क्वायरीला नंबर दिला त्याच्यावर कॉल केला तरी?
एक्झॅक्ट, तुम्हाला कॉल करायचा आहे फक्त, तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाते.
ओके. वाव, खूप छान आहे, खूप छान आहे खरंच.
बघा, ऑर्गेन्झा खूप ट्रेंडिंग आता मॅम. आणि महिलांना कसं तिने वेअर केली म्हणजे मला पण पाहिजे, थिंकिंग अशी असते महिलांची.
मला पण पाहिजे. हो, सेम. इव्हन आता विश लिस्ट मध्ये माझे पण साड्या होत चालल्यात ऍड, कोणती घेऊ कोणती नाही असं चाललंय.
हो का? अच्छा, घेऊन जा तुम्ही पण 2-3 सेट आणि करा काहीतरी.
खूप छान आहे.
म्हणजे महिलांना तरी कसं असतं ना, काहीतरी नवीन असलं की प्रत्येकाला इंटरेस्ट होतो की नाही काहीतरी नवीन आहे माझ्याकडे, म्हणून त्या पद्धतीने.
नाही नाही, हो, खरंच आहे. इंटरेस्ट येतो.
आणि या साईडला तुम्ही बघू शकता, या पद्धतीने तुम्हाला कॅटलॉग पीसेस मिळत असतात. बऱ्याच महिला गावाकडे आहेत ना मॅम, शेताचं काम झाल्यानंतर किंवा घरगुती काम झाल्यानंतर त्या फ्री बसतात.
फ्री बसलेल्या आहे.
मोस्टली काय रिकामं मन सैतानाचं घर, त्याच्यापेक्षा प्रत्येकाला वाटतं की दोन पैसे आपल्याकडे यावे, त्याच्यामुळे तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता.
दोन पैसे आपण कमवावे.
हा, म्हणजे
बिझनेस करण्यासाठी खरंच एकमेव पर्याय आहे फक्त Ajmera Fashion, कारण की इथे आल्यानंतर जे व्हरायटी आणि कलेक्शन मी बघितलं ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणं म्हणजे शक्यच नाही आहे.
शक्यच नाहीये.
कारण की हा तरी पण आम्ही तुम्हाला म्हणजे थोडक्यातच का असताना सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे एक वेळा तर तुम्ही यायलाच पाहिजे इथे.
बिलकुल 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 बिलकुल.
हा,
आता कसं आहे ना, बरेच लोक येतात आणि त्यांना थोडी भीती असते की आमचं स्टार्टअप आहे, बिझनेस करायचा आहे, नेमकं कसं स्टार्टअप करू शकतो किंवा बिझनेसमध्ये आम्ही ग्रोथ कसं आणू शकतो, तर ते सुद्धा तुम्हाला Ajmera Fashion सपोर्ट करत असतं. या साईडला बघू शकता, I think Telugu customer चालू आहे, साऊथ कडून आले आहेत ते, त्यांना प्रॉपर एक सेल्स पर्सन दिला जातो, कारण मगाशीच म्हटली की ते व्यवस्थित तुमच्या सोबत त्यांची बॉन्डिंग झाली पाहिजे.
इसका कैटलॉग बॉन्डिंग असायला पाहिजे. हा बरं, आता सर्वात मेन मुद्दा म्हणजे की बिझनेस करायचा म्हटलं की डोक्यात कल्पना येते की आम्हाला 1 किंवा 2 लाख रुपये अकाउंटमध्ये पाहिजे, तर काय आहे असं?
एवढे ते करायचेच नाही मॅम, फक्त 25 ते 30 हजार तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची बिझनेसमध्ये, तो पण कपड्याचा व्यवसाय.
मग
बिलकुल 25 ते 30 हजार, त्याच्यात तुमचा आरामात तुम्ही काठापदराचं कलेक्शन घेऊ शकता, त्याच्यात प्रिंटेड साड्यांचं घेऊ शकता, पिक अँड चूज घेऊ शकता.
फक्त 25 ते 30? ओके, अच्छा,
फक्त अट एवढी आहे की आपल्याला सेट वाईज घ्यायचं आहे, सेट वाईज घ्यायचं, सिंगल पीस नाही मिळत, कारण आपल्याला बिझनेस करायचा आहे मॅम त्या हिशोबाने.
सेट वाईज घ्यायचं, बिझनेस करायचा आहे. राईट.
तर तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता Ajmera Fashion सोबत जुडून. तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा बघू शकता, नाहीतर असं ऑफलाईन येऊन तुम्ही सुद्धा परचेस.
व्हिडिओ कॉल सुद्धा त्याच नंबरवरती.
एक्झॅक्ट तुम्ही कॉल करा फक्त, तुम्हाला पूर्ण डिटेल सगळी माहिती मिळून जाणार आहे.
वाव.
सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला इथे मिळणार आहे. खूप मोठं.
ओके, मला नऊवारी एक साडी दाखव ना.
बरं बरं, नऊवारी दाखवते मॅम. एकदम इंटरेस्टिंग नऊवारी आहे, म्हणजे की रेडी टू वेअर नऊवारी मिळणार आहे तुम्हाला.
वाव.
या पद्धतीने तुम्हाला हे सुंदरसं अगदी सुंदर आणि छान काठापदराचं नऊवारीचं कॉम्बिनेशन तुम्हाला रेडी.
आता तुम्हाला नऊवारी नेसता येत नाही असं म्हणायचं काम नाहीये. डायरेक्ट नऊवारी घ्या, अंगाला लावा, तयार.
बिलकुल. हे बघा,
नवरीबाई तयार किंवा नवरी बरोबर असणारा इतर जे कोणी असतात कलवरी त्या सुद्धा तयार होतील.
हे बघा, या पद्धतीने तुम्हाला कलर्स मिळत असतात.
वाव,
अगदी छान छान कलर्स तुम्हाला इथे मिळणार आहे,
कलर सुद्धा खूप आहेत ऑप्शन्स मध्ये.
ऑप्शन्स मध्ये आहे. पण या पद्धतीने तुम्हाला पूर्ण सेट घ्यावा लागतं.
हा,
आता बुटीक ज्या चालवतात ना त्या महिलांना रेंटसाठी देण्यासाठी हे कलेक्शन बेस्ट आहे.
कलेक्शन
खूप मोठं इथे काठापदराचं हे पण कलेक्शन आहे.
साड्या. हा,
मी ट्राय केलं मॅम की तुम्हाला 2-4 व्हरायटी
नाही, खरंच छान आहे, मला पण आवडलंय.
जी व्हरायटी दाखवण्याचा प्रयत्न केला, नक्कीच आपल्या मराठी व्ह्युअर्स लोकांना आवडलं असेल साड्यांचं हे कलेक्शन.
100%, 100%.
बरेच व्ह्युअर्स लोकांचे काही प्रश्न असतात म्हणून तुम्ही विचारू शकता मला.
ते कंपल्सरीच आहे का इथे? सपोज आता माझ्या एखाद्या व्ह्युअरला करायचं आहे बिझनेस, तर इथे एकदा येणं कंपल्सरीच आहे का?
हा, असं नाही, तुम्ही व्हिडिओ कॉलनेही मागू शकता.
हा, मागू शकतो.
मग हा, मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही व्हिडिओ कॉलनेही मागू शकता.
हा,
स्क्रीनवर नंबर चालतो, तुम्हाला फक्त इन्क्वायरी तिथे करायची. जर तुम्हाला यायचं असेल तरी ते तुम्हाला सांगतील किंवा तुम्हाला व्हिडिओ कॉलने.
पण हा येणं मात्र भाग आहे, कारण कसं आपण जे डोळ्याने बघतो हा त्यामुळे समाधानी असते.
एक्झॅक्ट, बरोबर. ते म्हणजे समाधानी असतं आपण जर बघून घेतलं तर तेच बरोबर आहे.
हो हो,
मग नेक्स्ट तुम्ही ऑनलाईन पण पर्चेसिंग करू शकता.
परचेसिंग करू शकता. हा, आणि ह्यांच्याकडे ट्रान्सपोर्टची काय सुविधा आहे? जर सपोज घेतलं तर आपण साहित्य?
बिलकुल. म्हणजे 25 ते 30 हजाराचं तुमचं पार्सल असतं. तुमच्या एरियात जो ट्रान्सपोर्ट एरिया असेल त्याचा तुम्हाला ऍड्रेस द्यायचा आहे प्रॉपर.
हा हा
मग तुमचं तिथं जाऊन तुम्हाला घ्यावं लागतं. 7-8 दिवस लागतात एक्झॅक्ट काहीतरी 7-8 दिवस लागतात, त्या हिशोबाने तुम्हाला ते ड्रॉप करावं लागतं.
हा हा. तर आहे खरं असं माझ्या डोक्यात तर किडे चालले की खरं मी पण करू शकते, पण ठीक आहे, बघूया आणि पुढं काय काय होते. अजून काय आहे बेस्ट दाखवण्यासारखं?
अजून तर तुम्हाला मी साड्यांचं कलेक्शन दाखवलं, पण अजून पण आपण बघणार आहोत. जसं की साड्यांसोबत एक तुम्ही छोटा बिझनेस करू शकता.
हा हा.
ब्लाऊज पीस मॅचिंगचं हे पण तुम्ही कलेक्शन ठेवू शकता. तर ते पण आपण बघूया की मॅचिंगमध्ये काय असणार आहे.
तर मंडळी, आपण साड्यांचे कलेक्शन भरपूर पाहिलेले आहे. तर आता आपल्याला मॅम घेऊन आलेली आहे परकर, पुन्हा
अस्तर, फॉल, ब्लाऊज पीस हे सगळे कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, स्टार्टिंगलाच माझ्या हातात ब्लॅक कलरचा आलेला आहे पीस, म्हणजे ब्लाऊज पीस तुम्हाला मिळणार आहे अगदी स्वस्तात. म्हणजे तसं स्टार्टिंग तुम्हाला सांगायला गेलं तर मॅचिंगचं 9 रुपयापासून स्टार्टिंग होतं, पण पर्टिक्युलर हे 9 रुपयाचं नसणार आहे मॅम. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला सुंदर हे तुम्हाला पूर्ण 80 सेंटीमीटरचं पूर्ण हे तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार आहे. म्हणजे ब्लॅक कलर असा आहे मॅम की कुठल्याही साडीवर.
कुठल्या पण साडीवर, प्लस त्याला शायनिंग इतकी सुंदर आहे ना की कुठल्या पण साडीवर ते जाणार.
हे बघा, या पद्धतीने पण तुम्ही हे कलेक्शन घेऊ शकता.
वाव, एथनिक कलेक्शन टाईप आहे हे, एकदम सुंदर, एकदम हाती वगैरे किती छान छान त्याच्यावरती डिझाईन आहे.
हा, एथनिक, बिलकुल एकदम सुंदर आहे पहा.
प्युअर कॉटन आहे हे.
बिलकुल बिलकुल. तर तुम्हाला 1 मीटरचा हवा असेल तरी तुम्ही 1 मीटरचा घेऊ शकता. आणि माझ्या हातात आला आहे व्हाईट कलरचा पर्पल.
ओके,
हे बघा, आता प्रदीप मिश्राजी यांनी एवढं क्रेज केलंय महिलांच्या डोक्यात शिवपुराणचं, तर त्या हिशोबाने साडी जर व्हाईट असेल तर पेटीकोट पण व्हाईट हवा असतो, तर तुम्ही इथून हे सुद्धा पर्चेसिंग करू शकता.
साडी व्हाईटच पाहिजे,
पुढचं मी तुम्हाला दाखवते, मल्टी कलर मध्ये जर परकर हवा असेल तर तुम्ही मल्टी कलरचं हे पण घेऊ शकता. बिझनेस करायचा असेल किंवा ज्या महिला स्टिचिंगचं काम करतात मॅम, त्यांच्यासाठी हा बिझनेस खूप बेस्ट आहे.
खूप बेस्ट आहे.
कारण काय माहिती का, जर त्या शिलाईंचं काम करत असेल ना, त्यांनी ब्लाऊज पीस, पेटीकोट वगैरे हे ठेवलं ना तर त्यांच्यासाठी बेस्ट असतं.
तुम्हाला एक गंमत सांगू का?
हा, अरे बापरे, वा
माझी सासूबाईंचं बुटीक आहे, ते परकर ठेवतात, ते ब्लाऊज पीस ठेवतात, लेस ठेवतात, सगळंच काही आहे.
वा, एकदम छान.
म्हणजे मला माहिती आहे की कपड्यांचा बिझनेस हा कधीच व्हायला जात अजिबात नाही.
हा, आणि थांबत पण नाही. मेन म्हणजे पर दिवसाला, प्रत्येक दिवसाला वेगवेगळे इथे व्हरायटीज येत असते.
वेगवेगळे
आता शेप वेअर आहे बघा, नेटची जर साडी असेल तर आपल्याला या पद्धतीने शेप वेअर म्हणजे प्रॉपर शेप दिसला पाहिजे साडीचा, तर तुम्ही हे इथून शेप वेअर पण इथून घेऊन जाऊ शकता.
हा
कलर ऑप्शन आहे, कलर डिझाईन तुम्हाला याच्यामध्ये पण मिळत असतात. या साईडला आपण जाऊया, फॉल पण अगदी सुंदर तुम्हाला मिळतात. आणि जर तुम्हाला वाटत असेल की रेडीमेड परकर आम्ही नाही वेअर करू शकता, तुम्हाला कपडा पण दिला जातो तुमच्या पद्धतीने. थानचा कपडा असतो, 2-2.5 मीटरचा कपडा असतो, त्या पद्धतीने तुम्हाला इथून घेऊन जावं लागतं. बघा, असं फुल एका कलरमध्ये हवं असेल तर हे पण तुम्हाला इथे मिळत असतं. चला, या साईडला आपण बघणार आहोत पेटीकोट. तर I think petticoat बऱ्याच लोकांना माहिती नसेल, बऱ्याच लोकांना माहिती असेल. परकर मी मगाशी म्हटली तर 60 रुपयापासून तुम्हाला परकर स्टार्टिंग होते. हे बघा, या पद्धतीने 60 रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. आणि या साईडला तुम्हाला खालच्या साईडला या पद्धतीने जसं कम्प्युटर डिझाईन वगैरे म्हणतात, मोठ्या लेसमध्ये हवं असं झालर आपण म्हणत असतो, असे परकर्स पण तुम्हाला इथे मिळत असतात. बघा, पण 60 रुपयापासून स्टार्टिंग आहे परकरांची. हे बघा, अगदी सुंदर जशी क्वालिटी असेल त्या पद्धतीने तुम्हाला इथे रेंज मिळत असते. तर तुम्ही नक्की बिझनेस स्टार्ट करू शकता मॅचिंगचं कलेक्शन ठेवून, कारण मॅचिंगचं कलेक्शन असं आहे मॅम की 12ही महिने लागत असतं. अजून मी तुम्हाला थोडं इंटरेस्टिंग गोष्ट दाखवते, जे म्हणजे की हेवी वर्क मध्ये जर ब्लाऊज पीस हवं असेल तर तुम्ही हे पण कलेक्शन ठेवू शकता.
वाव,
बघा,
किती सुंदर आहे ते,
अप्रतिम आणि सुंदर सुंदर डिझाईन जेवढे ठेवले तेवढे आपल्यासाठी बेस्ट आहे.
सुंदर आहे.
बघा, रेडीमेड ब्लाऊज पीस तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज पण इथे मिळणार आहे.
हे बघा, पीसेस हवे असेल किंवा रेडीमेड ब्लाऊज हवं असेल तरी तुम्हाला इथे पूर्ण हे सगळे कलेक्शन मिळत असतात.
वाव.
कारण आपल्याला बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर प्रत्येक व्हरायटीज ठेवणं खूप गरजेचं आहे मॅम.
राईट.
एक किंवा दोन व्हरायटीज ठेवून आपला बिझनेस स्टार्ट नाही होत, कारण आपल्याला स्वतःला नाही यूज करायचे, आपल्याला कस्टमरला दाखवायचे आहेत.
नाही, कस्टमरला द्यायचं. हो हो.
त्या हिशोबाने तुम्हाला सगळ्या व्हरायटीज मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. तर मॅम, तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर विचार.
माझ्या मनात म्हणजे तुम्ही ते सगळं सांगताय, म्हणजे डोक्यात जसं जसं प्रश्न येईल ना, मी आता परकर पेटीकोट म्हणणार होते की आपल्याकडे कुठले कुठले डिझाईन आहे, मग इथे आल्यानंतर मला तुम्ही ते सगळं ऑटोमॅटिकली दाखवलं, म्हणजे सगळंच काही अवेलेबल आहे म्हटल्यानंतर आपण हे करणं खूप सोपं आहे.
बिलकुल
ऍक्च्युली जर करायचं असेल ना बिझनेस तर हा खूप सोपा आहे.
बिलकुल
म्हणजे आपल्याला जी गोष्ट माहिती नसते ना ती सुद्धा ही आपल्याला सांगून देतात. तर किती छान.
बिलकुल बिलकुल. कारण मी तुम्हाला स्टार्टिंगलाच म्हटली, तुमचा नवीन व्यवसाय आहे किंवा तुम्हाला स्टार्टअप करायचं आहे, माहिती नसते बऱ्याच लोकांना.
हा, माहितीच नाहीये. हा,
काही लोक गावाकडे शहराकडे खूप घाबरतात आणि प्रत्येकाला वाटतं की पैसे इन्व्हेस्टमेंट करत आहेत पण चांगल्या जागी करतोय का, हा मोठा प्रश्न असतो.
घाबर चांगल्या जागी. हो,
आणि प्रत्येक जण मेहनतीने पैसा कमवत असतो. त्या हिशोबाने ते कसं म्हणतात की आमचा पैसा चांगल्याच जागी जावा, म्हणून तुम्ही इथं आल्यानंतर प्रॉपर डिटेल्स सांगा, तुमचा नवीन आहे, स्टार्टअप केला आहे किंवा तुमचा बिझनेस थांबला आहे, तर सगळी तुम्हाला माहिती पूर्ण डिटेल्स तुम्हाला Ajmera Fashion देत असतं.
स्टार्ट
प्रॉपर तुम्हाला सेल्स पर्सन पण दिलं जातं.
सेल. इवन मला हे पण कळालंय की सपोज आपल्याला मार्केटिंग करायची कशी हे माहिती नसेल तर तुम्ही त्यात सुद्धा हेल्प कराल, राईट?
बिलकुल बिलकुल बिलकुल. म्हणजे तुम्ही कसं सेल आउट करू शकता किंवा कुठल्या एरियात तुमचं दुकान किंवा शॉप चालू करू शकता, तेही तुम्हाला इथं आल्यानंतर सांगितलं जातं.
हा. नाही, आता कसं लगन सराई आलेली आहे, कारण की आता जर आपण बिझनेस स्टार्टअप करायला लागलो तर लगन सराई आहे, लगन सराई झाली नाही की लगेचच आपले सणवार स्टार्ट होतात.
सर चालू होत असतात, तर म्हणजे
तर म्हणजे बेनिफिटच बेनिफिट आहे बायकांसाठी.
बेनिफिटच आहे. आणि कसं आहे, आपल्याकडे सण वगैरे चालूच असतात मॅम, काही ना काही.
हा, सणवार. हो.
या साईडला नाईटीचं हे पूर्ण कलेक्शन आहे. नाईट ड्रेस, नाईटी हव्या असेल तर तुम्ही हे पण कलेक्शन इथून घेऊन जाऊ शकताय.
वाव.
बघा,
बघा, मला तर काय गाऊन घालायला अजिबात आवडत नाही, जसं की तुम्हाला माहितीच आहे मी असंच घालत असते, ते हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
हे कॅटलॉग पीसेस असतात.
ओके, कॅटलॉग
या पद्धतीने तुम्हाला पूर्ण कॅटलॉग घ्यावं लागतं. सिंगल पीस इथं कुठलाच नाही मिळत. जरी आपल्याला पर्सनली म्हणजे स्वतः आम्हालाही घ्यायचं असतं तरी आम्ही सेट वाईज घेतो.
सेट वाईज
असं नाही की इथे म्हणत असेल की तुम्हाला देत असेल, पण नाही, आम्हाला सेट वाईजच घ्यावं लागतं कलेक्शन.
सगळ्या. हो,
तर इथं नाईटीचं आहे, नाईट सूट आहे, सगळे कलेक्शन तुम्हाला इथे मिळत असतात. कलेक्शन आहेत मॅम, कारण एवढ्या एका व्हिडिओमध्ये सगळं कव्हर
भरपूर शक्य नाही, खूप मोठा व्हिडिओ होणार आणि तुम्ही स्किप करता, त्यामुळे मी इतक्याच मध्ये तुम्हाला सांगते मंडळी, जर तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न असेल बिझनेस रिलेटेड किंवा लग्नाचा बस्ता रिलेटेड, तर इथे खाली स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे ना त्याच्यावरती कॉल करा आणि तुमच्या मनातल्या त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळून जाणार आहे.
बिलकुल.
तर इथे येण्यासाठी तुम्हाला जर ॲड्रेस पाहिजे असेल तर लिंक आणि त्या सगळ्या गोष्टी मी मॅप सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
हो.
तर I hope तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळाली असेल. काही इन्क्वायरी असेल तर बिनधास्त कॉल करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.